Audio Jungle. Audio Jungle.
Jarange Patil आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय.
माझं नाव विकास डोक. आमचा मराठ्यांचा नेता, मराठा योद्धा, सच्चा आणि निस्वार्थी नेता आमचा मनोजदादा जरांगे पाटील यांची आज प्रकृती ढासळलेली आहे. त्यांच्या नाकातनं रक्त यायला लागलेलं आहे, पोट दुखायला सुरुवात झालेली आहे. त्यांची जी प्रकृती ढासळली त्या काळजीपोटी आणि त्यांच्या जीवाच्या काळजीपोटी आम्ही इथे जमा झालेलो आहोत खंडोजी बाबा चौक डेक्कन येथे. तर आमचं pune शहरातील सर्व मराठा बांधवांना, भगिनींना कळकळीची विनंती आहे की आज तो माणूस मृत्यूशी झुंज करत आहे आणि आपण आज आपल्या घरात बसून जर का आपण बातम्या बघून हळहळ व्यक्त करत असेल तर त्यात काही उपयोग नाही. प्रत्येकाने रस्त्यावरती उतरलं पाहिजे. आपल्याला काही सरकारला दोष द्यायचा नाही, पण सरकारला जाग आली पाहिजे आणि त्या सरकारला जाग येण्यासाठी आणि दादांच्या तब्येतीसाठी प्रत्येकाने रस्त्यावरती यावं, काय कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आंदोलन करावं आणि सरकारला आपला फक्त निरोप जावा हीच आपली अपेक्षा आहे. बाकी काय आमची जास्त अपेक्षा नाही. आरक्षण जरी मिळालं नाही तरी चालेल, पण आमचा नेता आज जिवंत राहिला पाहिजे एवढीच आज अपेक्षा आहे आमची. आणि आम्ही कुठल्याही राजकीय पक्षावरती टीका इथं करणार नाही, काय नाही. आम्ही आमचं फक्त आंदोलन शांततेत करू, कुठल्याही public ला आम्ही त्रास देणार नाहीये. इथं येणार, शांतपणे बसणार आहे. आम्हाला पोलिसांनी पण ते सहकार्य करावं एवढी आम्ही विनंती करतो.
तुमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. मराठा तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. जय भवानी जय शिवाजी. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.